नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुका या ठिकाणी असलेले काकडखुंट येथे भारतीय जनता पक्षाचा भव्य पक्षप्रवेश मेळावा संपन्न झाला. या पक्षप्रवेश सोहळ्यात शिवसेना शिंदे गटाचे व स्थानिक आमदारांचे खंदे समर्थक म्हटले जाणारे काकडखुंट ग्रामपंचायतीचे सरपंच विनोद वळवी, सोनापाटी ग्रामपंचायतीचे सरपंच कुंवरसिंग पाडवी यांनी काही राजकारणी वृत्तीवर प्रखर टीका करीत भारतीय जनता पक्षात पक्षप्रवेश केला. यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य व परिसरातील शिवसेना शिंदे गट आणि काँग्रेस पक्षाचे काही पदाधिकारी, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्यांसह कार्यकर्त्यांना हजारो संख्येने माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष नागेश पाटील यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य किरसिंग वसावे, प्रताप वसावे, राजाराम राव, भूषण पाडवी, आकाश वसावे, माजी सभापती ऋषाबाई वळवी, पंचायत समितीचे माजी सदस्य अशोक राऊत, किशोर वळवी, जयमल पाडवी, धनसिंग वसावे, मणिलाल तडवी, रामसिंग वळवी, माजी सरपंच जगदीश वसावे, लीलाबाई वळवी, कल्पनाबाई पाडवी, चंपाबाई पाडवी, सरपंच हेमलता राऊत, सुनील राऊत, रोशन पाडवी, मीनल वळवी, दिलीप वसावे, किरण पाडवी, नरेश पाडवी, महेश तवर, विनोद कामे आदी या ठिकाणी उपस्थित होते. काकडखुंट सरपंच विनोद वळवी व सोनापाटी ग्रामपंचायत सदस्य कुंवरसिंग पाडवी यांच्यासह परिसरातील महुपाडा, लालपूर, सेलटापाणी, पेचरीदेव परिसरातील हजारो शिवसैनिक तर शिंदे गटाचे तसेच काँग्रेस कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. यावेळी माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी बोलताना सांगितले की, माझ्या राजकीय जीवनात कुठलाही भेदभाव न करता आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी महाराष्ट्र राज्याच्या आदिवासी विकास मंत्री म्हणून अधिकाधिक जनकल्याणकारी व विकासात्मक योजना राबवून विकास साधला आहे. यापुढेही आदिवासींच्या विकासासाठी मी सदैव तत्पर राहीन. माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी सांगितले की, जिल्ह्यासह अक्कलकुवा व धडगाव तालुक्यातील आदिवासींसह सर्व समाजासाठी देखील विकासासाठी अनेक योजना राबवून विकास करणे हेच केवळ आमचे ध्येय आहे. अनेक लोककल्याणकारी योजना मी राबविल्या आहेत. तालुक्यातील काही नेत्यांनी स्वार्थी राजकारणासाठी कार्यकर्त्यांचा वापर करीत असून वेळीच सावध होणे गरजेचे आहे, यावेळी त्यांनी सांगितले. Chandrakant Chavan, three G news twenty four, Akkalkuwa.